चला, केन उपनिषदात काय महत्वाचं आहे ते पटकन बघूया. तर केन उपनिषद म्हणजे काय? हे ना एक खूप जुनं भारतीय तत्वज्ञान आहे, जे ब्रह्म म्हणजे अम, अंतिम सत्य काय आहे आणि ते आपल्याला कसं कळू शकेल यावर विचार करतं. आपल्या अस्तित्वाचं मूळ काय आहे हे समजायला हे महत्वाचं आहे. बरं, यातला पहिला मुद्दा काय? तर ब्रह्म ही आपल्या अस्तित्वाची मूळ शक्ती आहे. म्हणजे आपले डोळे, कान, मन हे सगळं ज्या पावरमुळे चालतं ना, ती शक्ती म्हणजे ब्रह्म. आपण जगाला ज्यानी ओळखतो ते ब्रह्म नाहीये, तर ती ओळखण्याची ताकद देणारी शक्ती ब्रह्म आहे. नेहमीच्या पूजेपेक्षा हे खूप वेगळं आहे बरं का. दुसरं म्हणजे ब्रह्माला ना बुद्धीने पूर्णपणे समजून घेणं खरं तर शक्य नाही. गंमत आहे बघा. जर तुम्हाला कधी वाटलं, हां, आता मला कळालं ब्रह्म, तर समजा तुम्ही ते खरं ओळखलंच नाहीये. खरी ओळख तेव्हाच होते जेव्हा तुम्हाला कळतं की ते किती अथांग आहे, किती गूढ आहे, अनाकलनीय आहे. आणि हीच जाणीव तुम्हाला एका वेगळ्याच उंचीवर नेते असं म्हणतात. आणि तिसरा मुद्दा म्हणजे फायनली एका गोष्टीतून हे मस्त समजतं. देवसुद्धा म्हणजे अग्नी, वायू, इंद्र हे स्वतःच्या ताकदीने नाही तर ब्रह्माच्याच मूळ शक्तीमुळे जिंकतात किंवा सामर्थ्यवान ठरतात. त्यांना हे नम्रपणे शिकावं लागलं की त्यांची खरी ताकद ब्रह्मामुळेच आहे. म्हणजे काय, तर खरी शक्ती अहंकारात नाही, तर त्या मूळ स्रोताला, त्या ब्रह्माला ओळखण्यात आहे. थोडक्यात केन उपनिषद आपल्याला आपल्या जाणीवेच्या मुळाशी जायला आणि अहंकाराच्या पुढे बघायला शिकवतं.